नमस्कार, GOLDEN FOOD RECIPES AND VLOGSमध्ये मी सविता फावडे तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. उन्हाळा चालू आहे, थोडंफार ऊन पडतं आहे, तर त्याच्यामध्ये धने चांगले वाळवून घ्यायचे. चांगले वाळवून घेतले म्हणजे ते मिक्सरला आपल्याला घरच्या घरी छान असे दळून घेता येतात, बारीक पावडर तयार होते. धने जरी चांगले वाळून घेतले तरी त्याला चाळून घ्यायला पाहिजे, कारण त्याच्यामध्ये जो काही थोडाफार कचरा असतो तो निघून जातो. धन्यांमध्ये कचरा म्हणजे काड्याच असतात, हलक्या फुलक्या, त्या चाळून काढून घ्यायच्या. ज्या काही मोठाल्या काड्या असतात त्या निसून काढून घ्यायच्या. एखादा खडा देखील असण्याची शक्यता असते, म्हणून थोडे थोडे धने चांगले निसून घ्यायचे. काड्या थोड्याफार राहिल्या असतील तर त्याच्यासाठी पाखडून घ्यायच्या. काड्यांव्यतिरिक्त धन्यांमध्ये शक्यतो दुसरा काही कचरा नसतो. तर आता हे धने चांगले निसून टिपून झाल्यानंतर त्याला चांगले लोखंडाच्या तव्यावरती एकदम मंद आचेवरती छानसे खरपूस असे भाजून घ्यायचे. खरपूस म्हणजे जाळायचे अजिबात नाहीत, मोठा गॅस करायचा नाही, नाहीतर ते लगेचच करपतील. मंद आचेवरती मस्त एकदम घरामध्ये धन्यांचा वास दरवळतो, छान असे मंद आचेवरती भाजून घ्यायचे. सारखे हलवत राहायचे, नाहीतर खाली करपण्याची शक्यता आहे. आणि शक्यतो लोखंडाच्या तव्यावरती भाजले तर अतिशय बेस्ट. तर अशा पद्धतीने आता आपण कंटिन्यू हलवत हे धने मंद आचेवरती चांगले भाजून घेतोय. चांगले भाजले गेले म्हणजे त्याला आपल्याला थंड करायचं. आणि तुम्ही जर जास्त क्वांटिटीमध्ये धन्याची पावडर बनवत असाल एक वर्षासाठी, तर तुम्ही ती जे चक्कीवाले दळून देतात मसाले त्यांच्याकडून दळून आणू शकता. कमी प्रमाणात असेल तर ती घरच्या घरी मिक्सरवरती देखील दळू शकता. खूप अशी झटपट होणारी ही प्रोसेस आहे. फक्त आता चांगले भाजून झाल्यानंतर याला थंड करून घ्यायचं. मस्त थंड झाले म्हणजे मिक्सरचं भांडं गरम होणार नाही. तर आता हे थंड झालेत, मी एकाच वेळेस मिक्सरमध्ये जेवढे सहज वाटता येतील तेवढे त्याच्यामध्ये घालून घेते. तर आता मी येथे अर्धे घालून घेतलेले आहेत. मिक्सरच्या छोट्या किंवा मीडियम साईजचं भांडं असतं त्याच्यामध्ये.